ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहात्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या सुमारास स्वामींनी आपल्या दुकानात एक बोर्ड लावला होता. त्यावर इथे सांसारिक गोष्टी बोलू नयेत, फक्त परमार्थाविषयी बोलावे अशा अर्थाचा मजकूर होता. पण प्रत्यक्षात असं लक्षात आलं की परमार्थासंबंधी बोलणारी मंडळी असं काही भयंकर बोलतात की त्यापेक्षा साधी प्रामाणिकपणे संसार उद्योग करणारी मंडळी बरी. म्हणून तो बोर्ड पुढे स्वामींनी काढूनच टाकला. या प्रसंगाची पुढे एकदा मी आठवण करून दिल्यावर स्वामी म्हणाले, खरंय, परमार्थी म्हणवणाऱ्या मोठमोठ्या मंडळीमध्ये इतका काही द्वेष त्वेष असतो की विचारायची सोय नाही. त्यापेक्षा साधी माणसं बरी असं वाटतं. स्वामी म्हणतात, एखाद्याबद्दल मनात काही ग्रह असला तर तो जाईल असं वाटतं का? सुषमाताई म्हणतात त्यावर, हो जाईल की. स्वामी म्हणतात, जाईल? मग तो संतच झाला. सुषमाताई त्यावर म्हणतात, माझ्या लक्षात आलं तुम्ही काय म्हणता ते. काल समारंभात जो प्रसंग घडला त्या व्यक्तीनं तिथं वेडंवाकडं वागू नये म्हणून मी तिला रागावून गप्प केलं, ते चुकलं का? स्वामी म्हणतात, तसं नाही, एकूणच सांगतो, हा परमार्थ मार्ग आणि इतर व्यवहार यात मूलभूतच फरक आहे. प्रेम, दया, करुणा, सहानुभूती इत्यादी गुणांवर हा मार्ग अवलंबून असतो. एखादी व्यक्ती आपल्याला नकोशी वाटते याचा अर्थ आपलं तिच्यावर प्रेम नसतं. सुषमाताई म्हणतात, तसं नाही, प्रकृतीदृष्ट्या मतभेद असतील तर त्या व्यक्तींना टाळणंच बरं नाही का? आत्मरूपानं सर्व एक असं वाटलं तरी सर्प विंचू नारायण परिते दुरूनच वंदावे असं म्हणतात ना. स्वामी म्हणतात, हो, पण ते सर्प विंचू आहेत का ते आधी पाहावं. कदाचित आपल्या अहंकारामुळे, मत्सरामुळे आपल्याला तसं वाटत असेल, असं नाही का? पुष्कळ वेळेला आपण हा असा वाईट, तो दुष्ट असं म्हणतो, तेव्हा मी चांगला असा अहंकार आपल्या पोटात असतो.
यावर सुषमाताईंचं चिंतनपर असं म्हणणं आहे की तो विषय तेवढाच राहिला, पण मला जाणवलं ते हे की कुणाहीबद्दल काहीही मनात येणं हे उपयोगाचं नाही. त्यावर मतप्रदर्शन करणं हे तर मुळीच योग्य नाही. स्वामींना म्हणायचं होतं की इतरांपेक्षा आपण चांगलं आहोत असं मनात येत असेल तर हा अहंकार सोड, कुणाहीबद्दल काही बोलू नको. आपल्यातही उदंड दोष असतात, ते प्रथम शोधून सुधारावे. सर्वांनी प्रेमानं वागावं. तू सरलाताईंवर जेवढं प्रेम करतेस तेवढं सर्वांवर कर. माझ्यावर करतेस तसं घरच्या सर्वांवर प्रेम कर. स्वामी जे सांगतात ते नक्कीच बरोबर असतं, त्यात जरा देखील शंका नाही. पण मला तसं अजून का जमत नाही? ज्यांच्याशी मतभेद होतो त्यांच्या संगतीत व्यग्रता वाढते, म्हणून मी त्यांना टाळते. हे स्वामींना आवडत नाही का? स्वामी म्हणतात, अशा वेळी मनानं त्यांच्यापासून दूर राहावं आणि व्यग्रता टाळावी. सुषमाताई म्हणतात, आज घरच्या विरोधामुळे मला दुकानात जाणं शक्य होणार नव्हतं. मी अस्वस्थ मनस्थितीत घरीच काहीतरी वाचत बसले होते. तेवढ्यात फोनची घंटा वाजली. मी फोन उचलला. स्वामींचे शब्द कानावर आले, हम्म, काय आज तुमच्याकडून फोन यायच्याऐवजी इकडून फोन आला ना, उलट झालं. पण मला वाटलंच तुम्ही व्यग्र होऊन बसला आहात म्हणून फोन केला. घरी मी एकटीच होते. फोनवर आमचं थोडंफार बोलणं झालं. स्वामी समजावीत होते. एकदम म्हणाले, तुम्ही आणि मी काही दोन नाही. मला या शब्दांनी खूप आनंद झाला. सद्गुरूंनी शिष्याला म्हणावं की तू आणि मी दोन नाही, केवढा आनंद. फोन ठेवला. मग विचार करताना असं लक्षात आलं की स्वामींसारखी आत्मरूप झालेली व्यक्ती हे शब्द कुणालाही उद्देशून म्हणू शकते, कारण त्यांच्या दृष्टीनं किडा मुंगी राजा भिकारी सर्वसारखेच, सर्व आत्मरूप. माझा थोडा आनंद ओसरला. दुसरे दिवशी दुकानात गेल्यावर मी हे विचार स्वामींना बोलून दाखवले. स्वामी हसले. मी म्हटलं, पण म्हणजे तुमच्या दृष्टीनं रस्त्यावरचा एखादा भिकारी आणि आम्ही धडपडत इथं येतो ते दोन्ही सारखेच? स्वामी म्हणाले, हो. पण मला ही कल्पना सहन न होऊन रडू कोसळलं. यांना सगळेच सारखे. काही क्षण तसेच गेल्यावर स्वामी म्हणाले, भगवंतानी पुढे काय म्हटलंय ते ऐका.
समोहम सर्वभूतेषु हे खरं, तरी पण ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम. मला सर्वजण सारखे असले तरी जो ज्या भावानं माझ्याकडे येतो त्याला मी तसा प्राप्त होतो. तसं सद्गुरूंकडे शिष्य ज्या भावानं येतो तशी प्राप्ती त्याला होत असते. तुमचा भाव निराळा आणि रस्त्यावरच्या एखाद्या व्यक्तीचा भाव निराळा. स्वामींच्या शांत प्रेमळ आश्वासक शब्दांनी माझं मन एकदम शांत झालं. आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तीची मनस्थिती जाणून त्याची व्यग्रता नेमक्या शब्दांनी दूर करण्याचं स्वामींचं कौशल्य अवर्णनीय होतं. म्हणूनच अनेक दुःखी कष्टी जीव स्वामींकडे येऊन शांत मनाने घरी परत जात. स्वामी म्हणतात, मनस्वरूपात लीन झालं की हळूहळू समाधी, परम आनंद. मग तो त्या स्थितीतून खाली आला तरी त्याचा आनंद कमी होत नाही. सबंध जीवनात एक दोन वेळाच तो स्पर्श होतो. परतत्वाचा स्पर्श काही दरवेळी सारखा होत नाही, पण एकदा झाला तरी तेवढा पुरतो. जसं लोखंडाला परिसाचा स्पर्श किती वेळा व्हायला हवा? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, परिसाने लोहाला किती वेळा घर्षण करायला हवं? काही नाही, एक वेळा पुरे. तसं एकदा परतत्वाचा स्पर्श झाला की मनुष्य पालटून जातो. स्वामी पुढे म्हणतात, प्रेम हा एकच भाव आहे. एका साधिकेला मी अनुग्रह दिला म्हणून तिचे आई वडील माझ्यावर रागावलेत, पण माझ्या अंतरात विचारलं तर त्यांच्याविषयी माझा एकच भाव आहे, प्रेम. व्यवहारापुरता कदाचित मी थोडासा कठोर वागेन त्यांच्याशी, पण ते वरवर. सुषमाताई विचारतात, गुरु शिष्याचं नातं जन्मजन्मांचं असतं असं म्हणतात ना? स्वामी म्हणतात, हो ना, म्हणूनच म्हणतो कुठल्या तरी जन्मी सहवास घडला असावा असं वाटतं. अजून ओळखत नाही ना. तू बुद्धीच्या पातळीवर पकडायला बघतेस, पण ते बुद्धीत बसत नाही. बुद्धीत बसलं असतं तर तू दाखवलं असतंस की हे पहा, हे असं आहे. पण सुषमाताई म्हणतात, मग तुम्हीच सांगा, माधवनाथ कुणालाच कळले नाहीत असं म्हणता ना? एकदा वाटतं मला थोडे कळले, एकदा वाटतं नाही कळले. काय कुणास ठाऊक.
मेहेरबाबांच्या केंद्रावर स्वामी माधवनाथांचं प्रवचन झालं. नंतर एका गृहस्थानं विचारलं, हे बाळासाहेब कोण? ज्ञानेश्वर दर्शन पुस्तक आहे ना, त्याचे ते लेखक. ते पुस्तक फारच चांगलं आहे. मग आकाशातील पौर्णिमेच्या चंद्राकडे ते पाहत म्हणाले, तो चंद्र आहे ना आकाशात, तसे ते आहेत. तसं पाहिलं तर दोन तीन वेळाच त्यांनी स्वामींना पाहिलं होतं, पण स्वामीजींच्या दर्शनाचा त्याच्यावर इतका परिणाम झाला होता की तो अभावितपणे बोलून गेला. सर्व विश्वाला शीतल प्रकाश देणाऱ्या पूर्ण चंद्राची उपमा अगदी सहजपणे त्यांनी स्वामीजींच्या मुखमंडलाला दिली होती. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.